नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. लाडकीला डिसेंबरचा हप्ता आजपासून. तर आत्ताच हाती आलेल्या अपडेटनुसार प्रसारमाध्यमातून हे कळालेले आहे आणि आत्ताच हाती बातमी लागलेली आहे. आत्ताच टीव्हीवर बातमी आलेली आहे आणि न्यूजपेपरमध्ये सुद्धा आताच हे जाहीर झालेलं आहे की आजपासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता हा जमा होणार आहे. तर सर्व बहिणींसाठी हे आत्ताच आलेले अपडेट आहे आणि नवीन आणि आत्ताच ताजी बातमी आता आपण सांगत आहोत. तर सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आजपासून डिसेंबरचा हप्ता हा सुरू झालेला आहे. लाडकीच्या खात्यामध्ये आजपासून डिसेंबरचा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. तर हे टीव्हीवर जी आलेली बातमी आहे, जर तुम्हाला असं वाटत असेल की मी खोटी बातमी देत आहे तर तुम्ही जाऊन बघू शकतात. टीव्हीवरची बातमी मी तुम्हाला लाईव्ह दाखवत आहे. तर आजपासून लाडकीच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता आजपासून मिळणार. हे बघा, तुम्हाला मी लाईव्ह बातमी दाखवत आहे. लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता आजपासून मिळणार आहे. आजचे हे ताजे न्यूज अपडेट आहे. आत्ताच टीव्हीवरची जी बातमी आलेली आहे तीच मी तुम्हाला दाखवत आहे, लाईव्ह बातमी दाखवत आहे. तर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता आजपासूनच जमा होणार आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता हा आजपासून जमा होणार आहे. डिसेंबरच्या हप्त्यासाठी सरकारने 3500 कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. फक्त म्हणजे फक्त डिसेंबर महिन्यासाठी सरकारने 3500 कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. तेव्हा सरकार आता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये म्हणजे जवळजवळ 2 कोटी 40 लाख महिलांच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता हा सरकार जमा करत आहे. आणि याआधीही जुलै ते नोव्हेंबरपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सरकारने 7,500 रुपये हे जमा केलेले आहेत. तर ज्याप्रमाणे सरकारने सांगितले आहे, अपडेट दिलेले आहे की जसेही नागपूरचे विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन संपेल त्याप्रमाणे लगेचच तुमच्या खात्यामध्ये, सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता हा जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्याप्रमाणे आजपासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता यायला सुरुवात केलेली आहे. सरकारने, शासनाने ही डिसेंबरचा हप्ता यायला, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. आणि त्यासाठी डिसेंबरच्या हप्त्यासाठी शासनाने 3500 कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. त्यासाठी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता डिसेंबरचा हप्ता हा आजपासून सुरुवात झालेली आहे. तर जसे की काल मी तुम्हाला सांगितलेच होते की वर्गवारी केलेली आहे, त्याप्रमाणे विभाग म्हणजे विभागणी झालेली आहे. जसे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत, त्याप्रमाणे 4 विभाग केलेले आहेत. 4 दिवसात सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार त्याप्रमाणे सर्व महिलांना त्या त्या विभागणीनुसार सर्व महिलांच्या खात्यामध्ये हळूहळू डिसेंबरचा हप्ता हा जमा होणार आहे. कारण की सरकारने, मुख्यमंत्री साहेब जे आहेत त्यांनी आता 3500 कोटी रुपयांचा तरतूद तुमच्यासाठी केलेली आहे. फक्त डिसेंबरच्या महिन्यासाठी एवढे पैशांची तरतूद झालेली आहे. तर सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा हप्ता आजपासून सुरू झालेला आहे. तर ब्रेकिंग न्यूज आहे, डिसेंबरचा हप्ता आजपासून मिळायला सुरुवात झालेली आहे. आजचे न्यूज अपडेट आहे. तर ज्याप्रमाणे शासनाने सांगितले होते त्याप्रमाणे शासन सर्व तुमच्या खात्यामध्ये जमा करणार आहे. जसे की कालच सांगितले त्याप्रमाणे सर्वात आधी पोस्टामध्ये ज्या महिलांचे खाते असेल त्या महिलांना सर्वात आधी त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. नंतर स्टेट बँक ऑफ इंडिया, जे की भारतात, संपूर्ण भारतामध्ये नंबर 1 राष्ट्रीय बँक ही स्टेट बँक म्हणून आहे. तर राष्ट्रीयकृत बँकांमध्ये स्टेट बँक ही नंबर 1 आहे. म्हणून पोस्टामध्ये सर्वात आधी स्टेट बँकेमध्ये, Maharashtra bank, Canara bank, Indian overseas bank अशा प्रकारच्या बँकांमध्ये लवकरात लवकर ज्या बहिणींचे खाते या बँकांमध्ये असेल अशा बहिणींना लवकरात लवकर डिसेंबरचा हप्ता मिळेल. तर कमेंट करा सर्व बहिणी की तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात आणि कोणत्या जिल्ह्यात तुम्ही आहात आणि तुम्हाला डिसेंबरचा हप्ता मिळायला तुमच्या खात्यामध्ये सुरुवात झालेली आहे का, तर कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तरच तुम्हाला असे पुढचे अपडेट, महत्त्वाचे अपडेट जसेही सरकार अपडेट देते, टीव्हीच्या माध्यमातून असू देत किंवा न्यूजपेपरच्या माध्यमातून असू दे, प्रसार माध्यमातून जसेही माझ्या हाती अपडेट लागते त्याप्रमाणे मी तुमच्यासाठी लगेचच व्हिडिओ घेऊन येते. म्हणूनच तुम्हाला जर असेच अत्यंत महत्त्वाचे अपडेट हवे असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीचे बटन दाबा आणि ऑलवर तुम्ही टच करा. ऑल ऑप्शन जे आहे, घंटीचे बटन दाबल्यानंतर तुम्हाला 3 ऑप्शन तिथे मिळते नोटिफिकेशनचे, तर तुम्ही ऑल ऑप्शन जे नोटिफिकेशन आहे ते ऑन करा, तरच तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण सरकारने केलेले बदल तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि आता अत्यंत महत्त्वाचा अपडेट, लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. आता डिसेंबरचा हप्ता हा सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपयाप्रमाणे जमा होणार आहे, कारण की सरकारने बजेट मांडलेला आहे आणि आता त्यानुसार 2100 रुपयाचा हप्ता यायला थोडासा त्याला तुम्हाला कालावधी आहे. तर बहिणींना आता सर्व लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी बातमी आहे, ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे. तर आजपासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. 1500 रुपयांचा हप्ता हा तुमच्या खात्यामध्ये यायला सुरुवात झालेली आहे आणि 2100 रुपये आता तुमच्या खात्यामध्ये लवकरच येतील. त्याप्रमाणे जसेही अपडेट मिळेल त्याप्रमाणे मी तुमच्यासाठी लगेचच तसा व्हिडिओ घेऊन येणार. तर फक्त सरकारने फक्त डिसेंबरच्या हप्त्यासाठी 3500 कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. त्याप्रमाणे आता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आजपासून डिसेंबरचा 1500 रुपयांचा हप्ता हा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर सर्व लाडक्या बहिणींना ही गुड न्यूज पाठवा, कारण की आता लाडक्या बहिणींना 2100 रुपयांसाठी वाट पाहावी लागणार आहे, कारण की तुम्हाला थोडं थांबावं लागणार आहे. 2100 रुपयांचा जो हप्ता आहे तोही सरकार देणारच आहे, कारण की सरकारने ज्याप्रमाणे आश्वासन दिलेलं आहे त्याप्रमाणे सरकार सगळं करत आहे. याआधी पण सरकारने सांगितलं होतं त्याप्रमाणे सरकार सर्व शब्द पाळत आहेत. आश्वासन जे काही देतात ते सर्व आश्वासनं सरकार पूर्ण करत आहेत. त्याप्रमाणे जसे तुम्हाला सांगितले आहे सरकारने की आता तुम्ही जर आम्हाला बळ दिले तर तुम्हाला आम्ही 1500वर ठेवणार नाही, 1500चे आम्ही तुम्हाला आता 600 रुपये तब्बल एक म्हणजे दर महिन्याला तुम्हाला 600 रुपये जास्त मिळणार आहे. त्याप्रमाणे तुमच्या खात्यामध्ये आता 2100 रुपयाचा हप्ता पण येईल, पण त्याची तारीख अजूनपर्यंत निश्चित झालेली नाही. जसेही 2100 रुपयाचा हप्ता कधीपासून येईल त्याची तारीख निश्चित होईल, तसे मी माझ्या हाती अपडेट आले की लगेचच, जसेही माझ्या हाती नवीन व्हिडिओ नवीन अपडेट आला की तुमच्यासाठी लगेचच नवीन व्हिडिओ मी घेऊन येणार. तर काळजी करू नका, सर्व आनंदी राहा, सर्व बहिणी सर्व महिला आनंदी राहा, खुश राहा आणि जास्तीत जास्त महिलांना जास्तीत जास्त भावांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही आनंदाची बातमी मिळेल. आणि तुमच्या खात्यामध्ये जर आजचा हप्ता जमा झाला असेल तर कमेंट करा. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल, अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तरच तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण बातम्या तुमच्यापर्यंत मिळत राहतील, नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. जर तुम्ही घंटीचे बटन दाबून जर तुम्ही ऑलवर तुम्ही टच केलं तरच तुमच्यापर्यंत असेच महत्त्वपूर्ण अपडेट पोहोचत राहतील, महत्त्वपूर्ण नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. सो आता ही सर्व गुड न्यूज सर्व लाडक्या बहिणींना आणि सर्व लाडक्या भावांना प्लीज कृपया करून पाठवा, हा शेअर करा.